Ausa तालुक्यात अतिवृष्टीने हैराण झालेल्या शेतकऱ्यांना आमदार Abhimanyu Pawar यांनी मोठा आधार दिला आहे. Ausa तालुक्यातल्या अतिवृष्टीने हैराण झालेल्या शेतकऱ्यांना सरकारच्या मदतीबरोबर ते देखील मदत करणार आहेत. माझ्यासोबत आमदार Abhimanyu Pawar आहेत. खरं म्हणजे महाराष्ट्रातले पहिले आमदार असाल, तालुक्यात अतिवृष्टीने हैराण झालेल्या शेतकऱ्यांना आता मदत करतात, सरकारबरोबर मदत करतात. नेमकी ही मदत कशी स्वरूपाची असणार?
ही मदत ज्या ठिकाणी जीवितहानी झालेली आहे, ज्या ठिकाणी पशुहानी झालेली आहे, ज्या ठिकाणी घरं पाण्यात आहेत, घरं बुडाली आहेत, घरं पडली आहेत, हे त्या ठिकाणी डायरेक्ट मदत आहे. सरकार जेवढी मदत करत आहे तेवढी मदत आमची एनजीओ करणार आहे. आपले Latur चे सुपुत्र अभय बुधरा हे माझे मित्र आहेत, ते पुण्याला उद्योजक आहेत. मी त्यांना विनंती केली, त्यांनी माझ्या विनंतीला मान दिला. त्यांची फाउंडेशन अभय बुधरा फाउंडेशन आणि आमची क्रिएटिव्ह फाउंडेशन या संयुक्त विद्यमाने ही मदत होते आहे. समजा उदाहरणार्थ जीवितहानी झालेली आहे, आमच्याकडे आता मतदारसंघात तीन लोक गेलेली आहेत, दोन वीज पडून एक वाहून, त्याला शासन देतं चार लाख रुपये, आमचे चार लाख रुपये जाणार त्यात. म्हैस दुभती म्हैस गेली आहे, गाय गेली आहे, त्याला शासन देतं सदतीस पाचशे, तर आमचे सदतीस पाचशे जाणार आहेत. बैल गेलाय बत्तीस शासन देते, बत्तीस आम्ही देणार आहोत. शिळी गेली आहे चार हजार शासन देते, चार हजार आम्ही देणार आहोत. कोंबडी गेली आहे शंभर रुपये, त्यांचे पाचशे रुपये आम्ही देणार आहोत. घर पाण्यात आहे दहा हजार शासन देते, हजार आम्ही देणार आहोत. घर पडलंय, मळावर पडलंय, चार चार हजार रुपये शासन देणार आहे, चार हजार आपण देणार आहोत. जेणेकरून खऱ्या अर्थाने शेतकरी उभा राहायला पाहिजे आणि त्याला मदत तुकडी नको, भरीव मदत मिळाली पाहिजे. जेणेकरून उदाहरण द्यायचं तुम्हाला तर एका शेतकऱ्याचे दोन बैल होते, एक बैल वाहून गेला, एक बैल राहिला. तो एक बैल पोसू शकत नाही, दुसरा बैल घेऊ शकत नाही. त्यामुळे बैलाला बैल दिला तर तो शेती करेल, त्यातून तो बैल विकून टाकेल. त्यामुळे तो शेती केला पाहिजे म्हणून याची कल्पना आहे. एका घरामध्ये काय झालेलं आहे, एका शेतकऱ्याची म्हैस वाहून गेली, दुभती म्हैस. त्यांनी मला सांगितलं की साहेब एक टाइमचं दूध आम्ही घरी खायचो, एक टाइमचं आम्ही विकायचो, चारशे रुपये विकून यायचे. दोन लेकरं घरात आहेत, त्याचं दूध आता ते लेकराचं दूध तुटलं, म्हैस पण गेली आणि यायला चारशे रुपये पण गेले. त्यांना जर म्हशीला म्हैस दिली आपण, कारण कुठलीही म्हैस सात साठ सत्तरच्या खाली नाहीये, त्यामुळे जर सदतीस पाचशे शासनाचे आहेत, आपण सदतीस पाचशे दिले तर साधारण सत्तर पंच्याहत्तर रुपये आले तर म्हशीला म्हैस घेऊ शकतो. त्यामुळे खऱ्या अर्थानं ते उभारायला पाहिजे म्हणून हे उचलन पाऊल आहे.
खरं म्हणजे शासनाच्या यादीत जे शेतकरी नुकसानग्रस्त आहेत त्या शेतकऱ्यांना मदत जाणार.
त्या शेतकऱ्यांना ज्यांचे पंचनामे झाले आहेत, ज्यांच्या शासनामध्ये रेकॉर्ड आहे, त्या शेतकऱ्यांना आपण ही मदत करतो.
एक राजकीय प्रश्न विचारतो, काल सहकार मंत्र्यांनी जे विधान केलं त्याबद्दल काय बोलतो?
सहकार मंत्र्यांनी जे विधान केलं आहे त्याच्यावर त्यांनी खुलासा केलेला आहे, त्याच्यावर मी बोलणं उचित नाही.
Sandeep Bhosale, Saam T V news, Latur.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.